मध्ये कोविड आला आणि कोविड मध्ये त्यावेळी साखर आपली विकली जाऊ शकली नाही साखर गोदाममध्ये तशीच पडून राहिली त्याच्यामुळे पण खूप नुकसान झालं आणि ज्या दिवशी साखर विकली शेतकऱ्यांचे पैसे द्यायचे होते त्यावेळी अकरा कोटी रुपये माझ्या बँकेने ज्या दिवशी साखर विकली त्याच्या दुसऱ्या दिवशी जप्त केले ते जीएसटीला भरायचे पैसे होते आणि मी काही जीएसटी बुडवलेले नाही अजूनही तहसीलदारांच्या ताब्यात येथे तहसीलदार असतील अकरा कोटी रुपये व्याजासकट जास्त हे जमा असतील मी गोपीनाथ मुंडेची लेख आहे स्वतःच्या घरचं बहार टाकून मी अक्षरशः ह्या कारखान्याला पैसे उपलब्ध केले चालले पण आपल्या कारखान्याला चांगली लिडरशिप मिळायला पाहिजे जे अधिकारिक क्षेत्रावरती मिळाली नाही आज तेव्हा ॲक्सिडेंट झाल्याच्या नंतर ते जे एम डी होते ते घाबरून ते लोक मेले ते घाबरून पळून गेले मग जे आहेत कोणी इथल्या सगळ्या वातावरणाच्या चर्चेमुळे चांगल्या एम डी यायला तयार नाही मग जसं आहे तसं भागवावं लागलं मी काही कुणाला आवडीने आणलं नाही आवडीने नाही पण खूप अडचणीतून मी गेले मग मी जेव्हा मंत्री होते तेव्हा मी एक प्रयोग करायला सांगितलं होतं सरकारला की जे कारखाने आपले जुने आहेत जे आजारी आहेत आर्थिकदृष्ट्या पण कारखाने ठणठणीत आहेत कारखान्याची मशिनरी चांगली त्या कारखान्यांना कमी व्याजदराने पैसे जर दिले तर ते कारखाने परत जिवंत होतील आणि बँकांच्या ह्या लोडमधून बाहेर पडतील मी जवळपास दोनशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये तर मीच भरले एवढं व्याज व्हायचं ते परत नवजूनं करायचं परत नवजूनं करायचं ते परत व्याजावर व्याज व्याजावर व्याज हे सगळे बँकांना भरून भरून म्हणजे अत्यंत कठीण परिस्थिती झाली त्याच्यामध्ये पगार त्याच्यामध्ये ते आणायचे आणि मग मला वाईट वाटायचं या सगळ्या गोष्टी कशा कराव्या कारखाना नॉर्मल जरी माझ्या हातात असतात मला तो चालव शक्य गेलं असतं पण तो ऑलरेडी प्रचंड कर्जामध्ये होता बोलता येत नव्हतं साहेब नुकतेच गेले होते मग सगळ्या बँकांना मी विनंती केली की तुम्ही थोडं जप्तीसाठी थांबा आम्हाला सरकार पैसे देणार आहे आणि सरकार पैसे दिले पण जवळपास अकरा कारखान्यांना सरकारने पैसे दिले फक्त एकच कारखाना माझा तेव्हा सरकारनी त्यावेळी त्या पै त्या यादीमध्ये माझं नाव नव्हतं आणि त्यानंतर बँकांची मजबुरी होती बँकांनी जप्तीची कारवाई केली बँकेने ऑप्शन केले कारखान्याचे ऑप्शनमध्ये बँकेनेच प्राईज ठरवली की ही प्राईज आली पाहिजे या प्राईजला बँ मग ते पहिल्या ऑप्शनमध्ये आला नाही मग दुसऱ्या ऑप्शनमध्ये मग तिसऱ्या ऑप्शनमध्ये ती प्राइस कमी होत राहते कारण जर ऑप्शनमध्ये कोणी आला नाही बँकेला वसुली करायची होती मग मला बोत्रे पाटील नावाचे व्यक्ती भेटले मला त्यांची ओळखही नव्हती ते कुठले माहीत नव्हतं काही नाही पण त्यांनी सहा सात कारखाने जेव्हा ते मला भेटले होते तेव्हा सात कारखाने चालवत होते काय तुम्हाला आता मग मी लगली आहे ना तुम्हाला असं काय करा सातचे सत्र झाले ना ते मग त्यांनी मला सांगितलं मी सहज सहा त्या नऊ कारखाने चालवतो आणि मग तुमच्या बँकेचं मला कळलं मी इच्छुक आहे तर मी म्हटलं बाबा तुम्ही बँकेला भेटा माझ्या हातात नाही बँकेला ते भेटले बँकेला लीजवर द्यायला वगैरे बँकेकडे पेशन्स नव्हता बँकेला पैसे वसूल करायचे होते एका दमात आणि एका दमात त्यांनी पैसे देण्याचं कबूल केलं मग बँकेने तो व्यवहार पूर्ण केला आमच्या हातात सगळ्या डायरेक्टरनी बँकेच्या वसुलीला सह्या देऊन सहकार्य केलं नाही तर कसं नाही नाही दिल्या वसुली सहकार्य नाही केलं तर मग आमच्या आमच्यावर केसेस झाल्या असत्या सगळ्या त्या अडचणी निर्माण झाल्या असत्या कारखान्याला कुरूपच लागलं असतं कारखान्या तंजून गेला असता मग मी विचार केला माझं नाही राहिलं हे अपत्य हे मुंडे साहेबांचं सा अपत्य नेहमी म्हणायचे चौथं आपत्य मुंडे साहेबांचं सा। तर हे माझं नाही राहिलं माझी परिस्थिती नाही आहे तर माझ्या आपत्त्याला जर कुणी दत्तक घेत असेल चांगला खाऊपयोग घालत असेल त्याला बाळसा चढत असेल त्याला शिक्षण मिळत असेल त्याचं पोषण होत असेल तर आपण ना आपल्या उपासमारीत कोणते आई वडील आपल्या आपत्त्याला मारत नाही त्यावेळी माझी अडचण अशी होती की मी इलेक्शनला पडले होते आर्थिक माझी एवढी क्षमता नव्हतीच कारण मी ना तुमच्या चहाची मिन्ने ना कुणाचा टेबला खालून ना टेबलावरून मी कधी पैसे गमवणे लक्ष दिलं नाही माझा एक व्यवसाय आहे तो चालू आहे तिकडून काढू काढू मी इथे घालत होते मग माझी अशी परिस्थिती झाल्यानंतर मी ठरवलं की यामध्ये बँकेला सहकार्य करायचं सगळ्या डायरेक्टर बोर्डांनी बँकेला सहकार्य करायची भूमिका घेतली कारण पर्याय नाही आहे ही भूमिका ती योग्य होती तर या दिला नाही तर त्यांनी आता ज्या कारखान्यामध्ये बदल केलेले आहेत त्याच्यानी कारखान्याची कॅपॅसिटी डबल कॅपॅसिटीने हा कारखाना आपण चालवणार आहोत यावेळी जवळपास तेरा लाख टनाची आपल्याकडे नोंदणी झाली बरोबर आहे आणि दहा लाख टन गाळत करण्याचा आमचा सा विचार आहे आणि अजून महत्त्वाचा विषय म्हणजे त्यांनी हे सन्मान दाखवला आहे मुंडे साहेबांविषयी माझ्याविषयी खरंच आहे म्हणजे त्यांच्या रूपांनी धाकता भाऊ <laughs> मिळाला असं म्हणायला हरकत नाही आणि त्यांनी मला सांगितले तई तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही निर्णय घ्या भावाच्या बाबतीत तर मी म्हटलं परत तुम्हाला खड्डत घालण्याचा निर्णय तर मला घेता येणार नाही तुम्हाला व्यवस्थित तुमचं चाललंय ते चालू दिलं पाहिजे पण या बीड जिल्ह्यातल्या कुठल्याही कारखान्यापेक्षा जास्त दर हा ओंकार सरकार ओंकार मंजूर दे मागे वैद्यनाथाचा आशीर्वाद आहे आणि त्यांच्या मागे आपल्या सर्वांचे खूप खूप आशीर्वाद आहेत खूप अडचणीतून इथपर्यंत आलो पण कारखाना फक्त आपल्याच ताब्यात राहायला पाहिजे असं म्हणून मग काही कारखाने असेच गमजून गेले त्याचा काही उपयोग नाही लोकांचं देणं होत नाही शेतकरी लावत नाही मग तिथल्या पूर्ण बागात दरी होऊन जातो गरिबी होऊन जाते आज कारखाना जर इथे उभा राहायला चांगले पैसे मिळाले ते राज्य या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त दर जर तुम्हाला मिळाले तर तिथे जास्तीत जास्त जर तुम्ही ओस दिला तर शुदा इथलं सुद्धा सुधारत असतं व्यापारावर परिणाम होतो आणि तुमच्या खिशामध्ये पैसे खेळते राहिल्याने इथली पूर्ण आर्थिक व्यवस्था ही चांगली राहते आणि म्हणून मी तुम्हा सर्वांना विनंती करणार आहे पूर्ण विश्वासाने मागच्या सीझनचा तुम्हाला अनुभव आहे अगदी पंधराव्या दिवसाला तुमचे तुम्हाला पैसे तुमच्या अकाउंटमध्ये पंधरा दिवस झाले की पडणार आहेत माझ्यासारखं होणार नाही माझी अडचण होती त्यामुळे मला आज जोडं लागायचे थांबा था, नंतर देते नंतर असं इथे होणार नाही सगळ्यांचे पैसे वेळेवर दिले जातील बँकेचे हप्ते वेळेवर भरले जातील आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथे उसाचा गाळप होईल आणि चांगला भाव तुम्हाला मिळेल तर सर्वप्रथम तुम्ही सर्वजण मला विनंती आहे माझ्या आव्हानाला आपण प्रतिसाद द्या माझ्याहीपेक्षा बोत्रे पाटलांच्या काम का जे पद्धत आहे त्याला प्रतिसाद द्या आणि इथे मोठ्या प्रमाणात आपला ऊस द्या आणि ऊस वेळेवर द्या प्रोग्रामप्रमाणे आणा घाई करू नका कुठे जाणार नाही कारखाना सगळा ऊस आम्ही गाळप करण्यासाठी तुमच्या पाठीमागे उभे आहोत आणि आपल्या हो या कवेदनात कारखान्याचं जे रूप आहे म्हणता ना पुनर्जन्म झालेला आहे याचा ओंकारच्या रूपाने तर त्याला भरभरून आपण आपल्या सर्वांचे आशीर्वाद मिळू द्या माझ्याचकडे राहायचा हट्ट केला असता तर अजूनही कारखान्याला गुरुप राहिलं असतं तुम्ही तोंड असे पाडून बसले असते तुम्ही बस काय करू शकले असते पण मला असं वाटलं की या कारखान्याच्या चिमणीतला धूर म्हणजे मुंडे साहेबांचा आशीर्वाद आहे आणि तो सदैव ती चिमणीतून दूर आला पाहिजे या कारखान्यात गाळप झालं पाहिजे मालकी हक्क माझा नाहीच आहे मी मालक नव्हतेच मालक तर शेअर होल्डर होते पण शेअर होल्डर सगळे जेव्हा लायबिलिटी जास्त होते असेटपेक्षा तेव्हा त्याची व्हॅल्यू शून्य होते तर त्यांनी तरी काय करणार आहे पण सर्व जे आमचे जुने ऊस लाभ जे आहेत शेअर होल्डर त्यांना पण ऊस देण्यासाठी प्राधान्य आम्ही देऊ आणि मग आज आपण नुकतंच मोत्रे पाटलांनी आपल्या सगळ्या दिवाळीला सगळ्या ज्यांनी ज्यांनी ऊस घातला त्यांना मोफत साखर वाटण्याचाही कार्यक्रम केला आहे तोही पुढच्या दर दिवाळीला चालू राहणार आहे आत्ताच त्यांनी सांगितलं आत्ताच मी नंदुरबारला त्यांच्या कारखान्याची हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव